देशभरात लोकसभा निवडणुकीचं वारं जोरदार वाहत आहे. त्यात लोकसभेची निवडणूक ही 7 टप्प्यात होतीये. त्यातील 5 टप्पे पार पडलेत. तसंच राज्यातील सगळेच टप्पे आता पूर्ण झालेत. महाराष्ट्रातील मतदानाचे टप्पे पार पडताच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून एक पत्र लिहिलंय. या पत्रातून कार्यकर्त्यांची निष्ठा, तळमळ आणि मेहनतीचं त्यांनी भरभरून कौतुक करत त्यांच्या भावनेला हातही घातलाय. त्याचबरोबर उद्याचा विजय आपलाच होणार, या विजयाचा जल्लोष करण्यासाठी आपल्याला पुन्हा एकत्र यायचंय असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. सध्या चंद्रशेखर बावनकुळे यांचं हे भावनिक पत्र सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल झालंय. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पत्रात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. सप्रेम नमस्कार. लोकसभा निवडणुकीचे महाराष्ट्रातील सगळेच टप्पे सुरळीत पार पडले. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता एका स्वप्नासाठी भारावून जाऊन अहोरात्र काम करत होता. हे स्वप्न होतं आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याचं, विकसित भारताचं. या स्वप्नासाठी आपण सर्वांनी अक्षरशः जीवाचं रान केलं. घरदार विसरून अथक परिश्रम करून कोट्यवधी मतदारांपर्यंत पोहोचणाऱ्या भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा मला सार्थ अभिमान आहे. मी आपल्या प्रामाणिक निष्ठेसमोर नतमस्तक आहे. भारतीय जनता पार्टी हा राजकीय पक्ष नाही, ते कुटुंब आहे. आपणा सर्वांचं एकमेकांशी असलेलं नातं रक्ताच्या नात्यापलीकडचं आहे. या निवडणुकीत ही आपुलकी, जिव्हाळा मी क्षणोक्षणी अनुभवलाय. हे सारे क्षण मी माझ्या मनाच्या गाभाऱ्यात जपून ठेवले आहेत. त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. या निवडणुकीचा प्रवास बूथ समित्यांपासून सुरू झाला आणि तो लाखोंच्या सभांपर्यंत विस्तारत गेला. खुद्द आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भक्कम पाठबळ आपल्यासोबत होतं. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक सभेचं नियोजन, रोजच्या प्रचाराची आखणी यासाठी आपण कार्यकर्त्यांनी किती बैठका घेतल्या असतील याची गणतीच नाही. बूथ समिती, शक्ती केंद्र प्रमुख, विस्तारक, सुपर वॉरियर्स, सोशल मीडिया संयोजक यांच्यासह हजारो कार्यकर्ते, संघटनेतील पदाधिकारी यांच्यासह माझे विधिमंडळातील सर्व आजी माजी सहकारी निवडणुकीच्या रिंगणात कार्यरत होते. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक गावखेड्यात आपण मोदीजींच्या विकसित भारताचं स्वप्न घेऊन पोहोचलो. राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, Amit Shah यांनी प्रत्येक पावलावर आपल्याला खंबीर साथ दिली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि राष्ट्रीय स्तरावरील सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनामुळे आपल्या सर्वांचा उत्साह सतत उंचावत गेला. मित्रांनो, एक गोष्ट अगदी मनापासून सांगतो, राष्ट्रप्रेमाने भारलेल्या लाखो कार्यकर्त्यांची अखंड मेहनत हाच आपल्या पक्षाच्या यशाचा बलदंड पाया आहे. एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होत, काळजी घेत आपण सर्वजण अविश्रांत राबलात. त्यामुळंच आपला पक्ष या निवडणुकीत फार मोठ्या यशाला गवसणी घालणार आहे.
हे सारं यश केवळ आणि केवळ तुमचंच राहणार आहे. आपण या निवडणुकीत घेतलेल्या परिश्रमाबद्दल मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करीत आहे, किंबहुना ते माझं कर्तव्य आहे, असं म्हणत बावनकुळे यांनी 4 जूनला आपण सर्वजण मिळून जल्लोष करू आणि आपल्या महायुतीचा झेंडा अभिमानानं फडकवू. तुम्हाला जशी आतुरता आहे तसाच मी देखील उत्सुक आहे, अशा शब्दात बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांचे आभार मानत भाजपच्या विजयाचा विश्वास देखील व्यक्त केला आहे.